नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. लग्न समारंभांना अगदी हातभर बांगड्या घातल्या जातात. त्या बांगड्यांच्या सगळ्यात मागे पाटल्या आणि त्यानंतर काचेच्या बांगड्यांमध्ये दोन सोन्याच्या बांगड्या घातल्या जातात. हातामध्ये ठसठशीत पाटल्या असला की हात कसा घरंदाज आणि राजेशाही दिसू लागतो. त्यामुळेच लग्नकार्यानिमित्त तुम्हालाही पाटल्यांची खरेदी करायची असेल तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी काही लेटेस्ट सुंदर डिझाईन्स घेऊन आलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या पाटली बांगड्यांमध्ये पारंपरिक आणि आधुनिक अशा दोन्ही प्रकारची फॅशन लोकप्रिय आहेत. जुन्या पद्धतीच्या पारंपरिक आणि रेखीव नक्षीकाम असलेल्या पाटल्या लग्न समारंभासाठी खूप चांगल्या दिसतात. सध्या पाटल्यांमध्ये साध्या, नाजूक आणि आकर्षक नक्षीकाम केलेल्या आधुनिक धाटणीची फॅशन देखील खूपच लोकप्रिय आहे. हल्ली पाटल्यांच्या सेटमध्ये असे नवनवीन डिझाईन्स येत आहेत. कोरीव काम केलेल्या पाटल्या हातात खूपच सुंदर दिसतात, त्यामुळे तुम्हाला डिसेंट लुक मिळतो. पाटल्यांचे हे वेगळ्या सध्या ट्रेंडमध्ये असलेले डिझाईन्स पहा. ह्या पाटल्या तुम्ही कडं किंवा गोट म्हणूनही हातात घालू शकता. पाटल्यांमध्ये हल्ली अशा डिझाईन्स ही खूपच पाहायला मिळते. याचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही काचेच्या बांगड्या न घालताही एक पाटली हातामध्ये घातली तरी ती खूप छान दिसते. जर तुम्हाला सध्याच्या फॅशनमध्ये असलेल्या फॅन्सी पाटल्यांचे डिझाईन्स घ्यायचे असेल तर तुम्ही अशी एखादी डिझाईन्स निवडू शकता. अतिशय सुंदर आणि आकर्षक डिझाईनच्या ठसठशीत पाटल्या जर तुम्ही हिरव्या बांगड्यांसोबत घातल्या तर तुम्हाला रॉयल लुक मिळतो. लग्नाच्या प्रसंगी तर हातामध्ये आवर्जून पाटल्या घातल्या जातात. आज मी ह्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन्स ॲड केलेले आहेत, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.